पुण्यात आयुर्वेद मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्याव्यवसाय, 5 मुलींची पोलिसांनी केली सुटका. पुणे शहरात गेल्या काही दिवसांपासून विविध गुन्ह्यात वाढ होताना पाहायला मिळत आहे. असं असताना पुण्यातील स्वारगेट पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मार्केट यार्ड तसंच मुकुंदनगर परिसरात आयुर्वेद मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी धाड टाकत 5 मुलींची सुटका केली आहे. या प्रकरणी स्वारगेट पोलिसांनी केलेल्या कारवाईतून 5 मुलींची सुटका करत 2 महिलांना अटक केली आहे. महिलांना पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करून घेतलं जात असल्याचं उघड झालं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पुण्यातील स्वारगेट पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मार्केट यार्ड भागात वसुंधरा आयुर्वेदिक मसाज सेंटरमध्ये देहविक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी छापा मारला असता त्या ठिकाणी 4 महिला काम करत असल्याचं आढळून आलं. त्या चारही जणींची सुटका करण्यात आली असून छत्रपती संभाजीनगरची रहिवासी असलेल्या एका महिलेला अटक करण्यात आली आहे. तर दुसऱ्या कारवाईमध्ये मुकुंदनगर भागात दिया आयुर्वेदिक मसाज सेंटरमध्ये वेश्याव्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या ठिकाणी तोतया व्यक्ती पाठवून खात्री केल्यानंतर पोलिसांनी छापा टाकत एका महिलेची सुटका केली तर 38 वर्षीय महिलेला अटक केली आहे. अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे. या दोन्ही प्रकरणातून हे स्पष्ट झाले आहे की महिलांना पैशाचे आमिष दाखवून किंवा मजबुरीचा फायदा घेत त्यांच्याकडून देहविक्री करून घेतली जात होती. पोलिसांनी या प्रकरणी पुढील तपास सुरू ठेवला असून अशा प्रकारच्या बोगस मसाज सेंटरवर लक्ष ठेवून कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India Star 1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Pune.